मराठा आरक्षण आंदोलनावरून आता राजकीय वादळ सुरू झालंय. राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना या प्रकरणाची जबाबदारी असल्याचं म्हटलंय. एकनाथ शिंदेंनी प्रत्युत्तर देत राज ठाकरेंना पूर्ण माहिती घेऊन बोलण्याचा सल्ला दिलाय.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचं उपोषण मुंबईत सुरू आहे. यावरून राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप वाढलेत. राज ठाकरेंनी शनिवारी सांगितलं की मराठा आंदोलनाबाबत फक्त एकनाथ शिंदेच स्पष्टीकरण देऊ शकतात, कारण त्यांनी गेल्या वर्षी हे प्रकरण निकाली काढण्याचा दावा केला होता. पाहुयात राज ठाकरे काय म्हणाले.
एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत. त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
एकनाथ शिंदेंनी रविवारी प्रत्युत्तर देत म्हटलं की राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबतची संपूर्ण माहिती घेऊन बोलावं, असं शिंदेंनी राज ठाकरेंच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलंय. त्यांच्या सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं होतं, जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास श्रेणीत आहेत. जरांगे यांचं उपोषण तिसऱ्या दिवशी असून ते ओबीसी श्रेणीत 10% आरक्षणाची मागणी करत आहेत. सरकारशी चर्चा अपयशी ठरल्याने जरांगे यांनी पाणीही सोडण्याची धमकी दिली आहे.
म्हणून मी तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. 10% आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या 1967 पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय.